खाली बसा, महिला मंडळ खाली बसा. सर्वांनी आहे त्या ठिकाणी खाली बसा, बसा खाली बसा. भारत माता की, भारत माता की. ते झेंडे काढा, ते झेंडे लावलेले व्यवस्थित काढा. वीर जवान नवनाथ भैया अमर रे, वीर जवान या ठिकाणी आपण आपल्या लाडक्या भूमिपुत्र असलेल्या वीर जवान नवनाथ भैया यांना अंतिम श्रद्धांजली देण्यासाठी आपण सहभागी झालेलो आहोत. त्यांचा पार्थिव या ठिकाणी अंतिम संस्काराच्या ठिकाणी येत आहे. सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, अमर रे अमर रे, अमर रे अमर रे. या ठिकाणी आपले लाडके भूमिपुत्र वीर जवान नवनाथ भैया सोंड यांचं पार्थिव अंतिम संस्काराच्या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी आपण सर्वांनी अंतिम दर्शन घेण्यासाठी व्यवस्थित रांगेमध्ये जाऊन अंतिम दर्शन घ्यायचं आहे.
हॅलो, हा जे पाठीमाग जात आहे तरुण मंडळी त्यांनी थोडं शांत राहायचं आहे. अगोदर पार्थिव देह दर्शनाच्या ठिकाणी ठेवू द्या, नंतर आपण सर्वांनी व्यवस्थितरित्या अंतिम दर्शन घ्यायचं आहे.
दर्शन घेण्यासाठी
जे उभं टाकलेले बांधव आहेत खाली बसा. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. ज्या सूचना आपल्याला पोलीस प्रशासनाकडून देण्यात आहेत त्याचं आपण पालन करा. बसा खाली, बसा खाली. जे उभं टाकलेले बांधव महिला आहेत बसा खाली.
विनंती आहे की कृपा करून सगळ्यांनी खाली बसायचं आहे.
आपण खाली बसल्याशिवाय आपल्याला
जोपर्यंत आपण खाली बसणार नाही तोपर्यंत आपल्याला पार्थिवाचं दर्शन मिळणार नाही. कृपा करून खाली बसून घ्या. जर आपण खाली बसून घेतला तर आपल्याला ऑटोमॅटिक दर्शन मिळून जाईल.
बसा खाली, बसा बसा. सर्वांना अंतिम दर्शन मिळणार आहे. बसा खाली. जरा तरुण मंडळींनी सहकार्य करायचं आहे पोलीस प्रशासनाला.
हॅलो, कृपया डीजेचा माईक सिस्टीम बंद करा. दोन मिनिटं डीजेचा माईक सिस्टीम बंद करावी. या ठिकाणी पालम पोलीस स्टेशनचे आदरणीय आमचे मारुती करवर सर यांच्या सूचनेचं सर्वांनी पालन करायचे. आदरणीय करवर सरांच्या वतीनं सर्वांना विनंती, आपण सर्वांनी खाली बसायचे. या ठिकाणी भारतीय लष्कर सेवेमधले जे सैनिक ऑन ड्युटी या ठिकाणी आलेले आहेत त्या ऑन ड्युटी सैनिकांना विनंती आहे, ऑन ड्युटी जवान सोबत आलेले दोन जवान कृपया आपण समोर यायचे. सोबत आलेले दोन जवान कृपया आपण समोर या ठिकाणी यावं. सर्वांनी शांततेमध्ये बसून घ्या. Hello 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 Balaji Gadge, Balaji Gadge mike कडे या. कृपया सर्वांना विनंती आहे, सहकार्य करा, शांत बसा. बाळू गाडगे किंवा बालाजी गाडगे माईक कडे या लवकर.
कृपया विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्यायचे. आपल्या भूमिपुत्राला अखेरचा निरोप देण्यासाठी आपण सर्व हजारोच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वांना विनंती आहे, कोणी जागेवर न उभा टाकता या ठिकाणी रीप परेड आता सुरू करायचा. सर्व आमच्या सैनिकांना विनंती आहे, कृपया आपण रीप परेड करण्यासाठी कृपया आपण सर्वांनी समोर यायचे. बबलू माने, थोडी नियोजन आपण करा. बबलू भाऊया माने, गाजगे साऊंड सिस्टीम वाले गाजगे, लवकरात लवकर या. राम महाराज खोरसकर तुम्हाला या ठिकाणी बोलावित आहेत. सैनिक सोडून बाकी सर्वांनी खाली बसायचं. सैनिक सोडून बाकी सर्वजण खाली बसा. मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व सैनिक कृपया आपण समोर यायचे. या बाजूचे सर्वजण खाली बसून घ्या. कृपया विनंती आहे सर्वांना. या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक आदरणीय मारुती करवर सर हे ज्या सूचना देतील त्या सूचनेचं आपण सर्वांनी पालन करावं.
बोला सावकार.
तुम्ही.
हे पहा, सर्वांना एक विनंती आहे की आपण आहे त्या ठिकाणी जागेला प्रथम बसून घ्यावं आणि कोणीही उठू नये. तर जर दर्शनासाठी आता पार्थिव दर्शन सगळ्यांसाठी उपलब्ध आहे, त्यांच्या घरच्यांना बघू द्या, त्यानंतर एक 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 बघून घ्या. तर सगळ्यांनी एकदम उठले आणि गोंधळ केला तर निव्वळ गोंधळ होईल. आणि हे ज्या वीर जवानाला आपण बघण्यासाठी आलेला आहात तर हे त्याच्यासाठी जर शिस्त राखली, ज्या खात्यामध्ये त्यांना शेवटपर्यंत शेवट घालवला ते शिस्तीचं खातं होतं. ते काय असंच होतं का? मग आपण गावकरी मंडळी आणि सर्व पंचक्रोशीतले सगळे सर्वजण यांनी तशीच शिस्त दाखवून आणि मित्र आणि सगळे जे वडीलधारे बंधू आणि भगिनी सगळे आहेत जे त्यांना शेवटचं दर्शन करण्यासाठी आलेले आहेत त्यांनी शांतता दाखवावी आणि व्यवस्थित शांत चित्ताने कोणीही उठू नका. कृपया करून एकच वारंवार विनंती करेन की आहे त्या ठिकाणावरून एक जण उठलं ते बघायला लागलं म्हणून आपण उठू नका. प्रत्येकाला वेळ मिळेल आणि एवढं आपण एवढे सगळे जमलेले आहेत, सगळ्यांना दुःख झालेलं आहे. सगळ्या दुःखामध्ये आणि आपण त्यांच्या शोकाकुल कुटुंबाच्या त्यांच्या दुःखात आपण सर्वजण सहभागी होऊया आणि शांतता दाखवून आपण आपलं जे त्यांच्या प्रती जे प्रेम आहे ते व्यक्त करूया. शांतता प्लीज.
सर्वांनी गावातील जी काही मंडळी आहे त्यांना सुद्धा विनंती, आपण सुद्धा बसून घ्यायचे. या ठिकाणी ऑन ड्युटी सैनिक या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.